नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीत आपण घरभर दिवे लावतो, कारण दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे लक्ष्मीचं आगमन. पण दिवाळी गेल्यानंतर आपण काय करतो? हेच पवित्र दिवे कचऱ्यात टाकतो, धुळीत फेकून देतो आणि मग म्हणतो घरात पैसा टिकत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्र सांगतं दिवाळीनंतरचे दिवे हेच तुमच्या घराच्या भाग्याचं रहस्य असतं. चला जाणून घेऊया दिवाळीनंतर दिव्यांचं नेमकं काय करावं आणि काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला नियम, दिवे फेकू नका. दिवाळी संपल्यानंतर बहुतेक लोक सगळे दिवे, वात आणि तेल एकत्र करून थेट कचऱ्यात टाकतात. पण वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानलं जातं, कारण हे दिवे फक्त मातीचे तुकडे नसतात, तर त्या दिव्यांमध्ये दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी देवीचा आशीर्वादमय स्पर्श असतो. त्या दिव्यांच्या प्रकाशातून तुमच्या घरात एक पवित्र, सकारात्मक आणि समृद्धीची ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे जेव्हा तुम्ही ते दिवे कचऱ्यात टाकता तेव्हा तीच सकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर फेकली जाते असं समजलं जातं. म्हणून वास्तुशास्त्र सांगतं की दिवाळीनंतर दिवे कधीही फेकू नयेत, कारण त्या दिव्यांत तुमच्या घराचं भाग्य, शांती आणि लक्ष्मीचं स्थैर्य लपलेलं असतं. दिवे फेकण्याऐवजी ते स्वच्छ धुवून जपून ठेवा, कारण ज्या ज्योतीने तुमचं घर उजळलं तीच ज्योत पुढील दिवसांमध्येही तुमच्या जीवनात प्रकाश आणि समृद्धी पसरवत राहते. दुसरा नियम, दिव्यांना स्वच्छ धुवा आणि सुकवा. दिवाळीनंतर दिव्यांमध्ये तेल, वात आणि धूर यामुळे काळेपणा साचतो आणि काही वेळा त्यातून वासही येऊ लागतो. पण वास्तुशास्त्र सांगतं की हे दिवे अशा अवस्थेत ठेवणं योग्य नाही, कारण ते घरातील सकारात्मक ऊर्जा कमी करतात. म्हणून सर्व दिवे एकत्र करून कोमट पाण्यात थोडं मीठ किंवा गंगाजल टाकून स्वच्छ धुवून घ्या. या प्रक्रियेमुळे दिव्यांवर जमा झालेली नकारात्मकता नाहीशी होते आणि त्यांची पवित्रता पुन्हा वाढते. धुतल्यानंतर हे दिवे सावलीत चांगले सुकू द्या, सूर्यप्रकाशात नव्हे, कारण सावलीत सुकवलेले दिवे त्यांच्या नैसर्गिक ऊर्जेला कायम ठेवतात. सुकल्यावर हे दिवे घरातील पूजा घरात किंवा लक्ष्मी पूजेच्या ठिकाणी ठेवले तर घरात लक्ष्मीचं स्थैर्य टिकून राहतं आणि वातावरणात शांतता व आनंद पसरतो. वास्तुशास्त्रानुसार स्वच्छ आणि पवित्र दिवे हे घरातील समृद्धी आणि सकारात्मकतेचं प्रतीक असतात. त्यामुळे दिव्यांची स्वच्छता म्हणजे केवळ घरगुती काम नव्हे, तर एक आध्यात्मिक शुद्धीकरण प्रक्रिया आहे, जी लक्ष्मीचं आगमन पुन्हा पुन्हा घरात घडवते. तिसरा नियम, तुटलेले किंवा फुटलेले दिवे घरात ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या किंवा फुटलेल्या वस्तू घरात ठेवणे हे नकारात्मकतेचं मोठं कारण मानलं जातं, कारण अशा वस्तूंमध्ये ऊर्जा प्रवाह अडतो आणि त्या वस्तूंमधून सकारात्मक स्पंदनं निर्माण होत नाहीत. हेच नियम दिव्यांनाही लागू होतात. दिवाळीच्या काळात वापरलेले काही दिवे उष्णतेमुळे किंवा हाताळताना तडकतात, पण आपण त्यांना तसेच ठेवतो. असं वाटतं की मातीचे दिवे आहेत, काही बिघडत नाही. पण वास्तुशास्त्र सांगतं अशा तुटलेल्या दिव्यांमध्ये लक्ष्मी ऊर्जेचं स्थैर्य टिकत नाही. उलट घरात तणाव, अडचणी आणि आर्थिक अडथळे वाढू शकतात.
म्हणून अशा दिव्यांना घरात ठेवू नका. तुटलेले दिवे थेट कचऱ्यात टाकू नका, कारण तेही पवित्र वस्तू आहेत. त्यांना एका स्वच्छ लाल किंवा पिवळ्या कापडात बांधून जवळच्या नदीकाठी, झाडाखाली किंवा एखाद्या देवस्थानाजवळ सावलीत ठेवावं. यामुळे त्या दिव्यांतील उरलेली सकारात्मक ऊर्जा निसर्गात विलीन होते आणि घरातील नकारात्मकता नष्ट होते. लक्षात ठेवा, घरात ठेवलेले फुटलेले दिवे म्हणजे अधुरी ऊर्जा आणि अधुरी ऊर्जा नेहमी त्रासदायक ठरते. म्हणून घर स्वच्छ ठेवणे इतकंच महत्त्वाचं आहे की घरात फक्त अखंड, सुंदर आणि पवित्र दिवेच राहावेत. चौथा नियम, काही दिवे धनप्राप्तीसाठी जपून ठेवा. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी लावलेले पहिले काही दिवे अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानले जातात, कारण त्या दिव्यांच्या ज्योतीतून लक्ष्मी देवीचं स्वागत केलं जातं आणि त्या क्षणी घरात संपत्ती, समाधान आणि शुभतेची ऊर्जा प्रवेश करते. म्हणून हे पहिले दिवे फक्त सजावटीसाठी नसतात, तर ते घराच्या आर्थिक स्थैर्याशी थेट जोडलेले असतात. दिवाळी संपल्यानंतर हे दिवे स्वच्छ धुवून, कोरडे करून पूजाघरात किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर ठेवावेत. हे दिवे तिथे ठेवले की ते घरात धन टिकवण्याचं आणि वाढवण्याचं प्रतीक बनतात. वास्तुशास्त्र सांगतं की हे दिवे जर प्रत्येक शुक्रवार, पौर्णिमेला किंवा खास पूजा दिवशी तेल आणि कापसाच्या वातेसह पुन्हा पेटवले तर घरात लक्ष्मीचा आशीर्वाद सतत मिळत राहतो. अशा दिव्यांची ज्योत कधी मंद पडत नाही, कारण ती श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेने जपली जाते. हीच ती लहानशी पण प्रभावी कृती आहे जी आपल्या घरात आर्थिक उन्नती, मानसिक शांती आणि सुखसमाधान आणते. म्हणून पुढील वेळी दिवाळी झाल्यानंतर काही दिवे जपून ठेवा, कारण हेच दिवे तुमच्या घरातील समृद्धी आणि धनप्राप्तीचं रहस्य आहेत. पाचवा नियम, पुढील सणासाठी जपून ठेवा. वास्तुशास्त्र सांगतं की ज्या दिव्यांनी एकदा लक्ष्मीचं स्वागत केलं असतं त्या दिव्यांमध्ये एक अदृश्य पण प्रभावी सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. ही ऊर्जा पुन्हा वापरली गेली तर ती दुप्पट परिणाम देते. म्हणून दिवाळीनंतर वापरलेले पण स्वच्छ आणि अखंड दिवे फेकून देऊ नका, तर पुढील सण, पूजा किंवा शुक्रवारच्या दिवशी वापरण्यासाठी जपून ठेवा. असं केल्याने त्या दिव्यांतील शुभस्पंदनं वारंवार जागृत होतात आणि तुमच्या घरात समृद्धी, शांती आणि सौभाग्य वाढतं. हे दिवे तुम्ही तुळशी पूजन, शुक्रवार पूजन, लक्ष्मी पूजा किंवा दररोजच्या संध्याकाळच्या आरतीसाठी वापरू शकता, कारण या दिव्यांमध्ये आधीच लक्ष्मीचं आशीर्वादमय तेज असतं आणि प्रत्येक वेळी ते पेटवलं की घरात एक पवित्र वातावरण निर्माण होतं. वास्तुशास्त्रानुसार पुन्हा पुन्हा वापरलेले पण शुद्ध आणि पवित्र दिवे घरातील नकारात्मकता दूर करतात आणि सकारात्मक ऊर्जेला दीर्घकाळ टिकवतात. म्हणून पुढील वेळी दिवाळी झाल्यावर ते दिवे वेगळे ठेवून जतन करा, कारण हेच दिवे पुढील सणात पुन्हा तुमच्या जीवनात प्रकाश, सौभाग्य आणि लक्ष्मीचं स्थैर्य घेऊन येतात. त्यानंतर बघू दिवाळीनंतर दिव्यांबद्दलचे 40 छोटे पण महत्त्वाचे नियम. नंबर 1, दिवाळीनंतरचे दिवे कधीही कचऱ्यात टाकू नका, कारण त्या दिव्यांमध्ये लक्ष्मी ऊर्जेचं तेज असतं, जे फेकलं तर घरातील समृद्धीही दूर जाते. नंबर 2, वापरलेले दिवे कोमट पाण्यात थोडं गंगाजल टाकून धुवा, कारण त्यामुळे दिव्यांवर जमा झालेली नकारात्मकता नाहीशी होते आणि दिवे पुन्हा पवित्र बनतात.
नंबर 3. धुतलेले दिवे सावलीत सुकवा, सूर्यप्रकाशात नाही, कारण सूर्याच्या तीव्र उष्णतेने त्या दिव्यांची नैसर्गिक ऊर्जा कमी होते. नंबर 4. तुटलेले, तडकलेले किंवा काळे पडलेले दिवे घरात ठेवू नका, कारण अशा दिव्यांत वास्तुदोष निर्माण होऊन लक्ष्मीचं स्थैर्य नष्ट होतं. नंबर 5. दिवे फेकताना थेट कचऱ्यात न टाकता लाल कापडात बांधून झाडाखाली किंवा नदीकाठी ठेवावेत, म्हणजे त्यातील पवित्र ऊर्जा निसर्गात परत विलीन होते. नंबर 6. दिवाळीला लावलेले पहिले 2 दिवे लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे ते दिवे स्वच्छ करून पूजाघरात कायम ठेवावेत. नंबर 7. दर शुक्रवार किंवा पौर्णिमेला त्या दिव्यांपैकी एक दिवा पुन्हा पेटवा, कारण त्या ज्योतीतून लक्ष्मीचं स्वागत होतं आणि धनवृद्धी होते. नंबर 8. दिवे ठेवण्याची जागा निवडताना उत्तर किंवा ईशान्य दिशा निवडा, कारण ही दिशा समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेची मानली जाते. नंबर 9. दिव्यांमध्ये नेहमी गाईचं तूप किंवा तिळाचं तेल वापरा, कारण हे दोन्ही तत्वे वास्तुशुद्धी आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढवतात. नंबर 10. दिवे साठवताना प्लास्टिकमध्ये नाही तर स्वच्छ कापडी पिशवीत ठेवा, कारण मातीचे दिवे नैसर्गिक असतात आणि हवेशी संपर्क ठेवतात. नंबर 11. दिवाळीनंतर ज्या दिव्यांमध्ये अजून थोडं तेल उरलेलं असेल ते तसंच ठेवू नका, कारण त्यातून नकारात्मक वास आणि ऊर्जा निर्माण होते. नंबर 12. दिव्यांच्या वात पूर्ण जळलेल्या असाव्यात. अपूर्ण वात ठेवल्यास ती अधुरी ऊर्जा निर्माण करते, जी घरात तणाव आणू शकते. नंबर 13. दिव्यांची स्वच्छता करताना मंत्र म्हणून ओम महालक्ष्मी नमः उच्चारा, कारण त्याने दिव्यांची ऊर्जा पुन्हा पवित्र होते. नंबर 14. दिव्यांचे पाणी नळात न टाकता झाडाला घाला, कारण ते पवित्र ऊर्जायुक्त असतं आणि वनस्पतींसाठी शुभ मानलं जातं. नंबर 15. दिवे पूजाघरात ठेवताना त्याखाली लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरावं, कारण त्या रंगांमुळे लक्ष्मी ऊर्जेचं स्थैर्य टिकतं. नंबर 16. दिवाळीनंतर हे दिवे दररोज संध्याकाळी आरतीवेळी पेटवले तर घरातील वातावरण सात्विक आणि शांत राहतं. नंबर 17. दिव्यांजवळ नेहमी सुगंधी अगरबत्ती किंवा धूप लावा, कारण त्यामुळे दिव्यांतील ऊर्जा सक्रिय राहते आणि घरात प्रसन्नता पसरते. नंबर 18. दिवे मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवल्यास त्यांच्या एकाग्रतेत वाढ होते, कारण दिव्याचा प्रकाश मन शांत ठेवतो. नंबर 19. दिवे ठेवताना त्यांच्याजवळ लोखंडी वस्तू ठेवू नका, कारण लोखंड ऊर्जेचा प्रवाह अडवतो असं वास्तुशास्त्र सांगतं. नंबर 20. दिवाळीनंतर हे दिवे जर पुढील सणापर्यंत जपून ठेवले आणि योग्य दिवशी पुन्हा पेटवले तर घरात धन, आरोग्य आणि सुखशांतीचा प्रवाह अखंड राहतो. नंबर 21. दिवे नेहमी पवित्र ठिकाणी ठेवा. दिवाळीनंतर वापरलेले दिवे घरात कुठेही ठेवू नका. ते देवघरात, तुळशीच्या कुंडीजवळ किंवा ईशान्य दिशेला ठेवले की त्या दिव्यांमधील सकारात्मक शक्ती सतत सक्रिय राहते आणि घरातील वातावरण शुद्ध राहते. नंबर 22. दिवे ठेवताना कपड्यात गुंडाळून ठेवा. दिवे उघडे ठेवू नका, कारण धूळ आणि नकारात्मक ऊर्जा त्यावर बसते. स्वच्छ पांढऱ्या किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून ठेवल्यास त्यांची ऊर्जा जपली जाते आणि ते पुढील पूजेसाठी तयार राहतात.
नंबर 23. तेलाचे अंश पूर्ण स्वच्छ करा. दिव्यांमध्ये राहिलेलं जुनं तेल नकारात्मकता निर्माण करतं, म्हणून ते पूर्ण धुवून स्वच्छ केल्याशिवाय ठेवू नका. अन्यथा त्या ऊर्जेमुळे घरात बेचैनी आणि अस्वस्थता निर्माण होऊ शकते. नंबर 24. दिवे पाण्यात बुडवून ठेवू नका. काही लोक दिवे धुवून पाण्यात तसंच ठेवतात, पण वास्तुशास्त्र सांगतं की असं केल्याने दिव्यांचं तेज आणि ऊर्जा कमी होते. त्यामुळे त्यांना धुवून लगेच कोरड्या कपड्याने पुसून सुकवा. नंबर 25. दिवे नेहमी जोडीने ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार दिवे जोडीने ठेवणे नेहमीच शुभ नसतं. 3, 5, 7 किंवा 9 या विषम संख्येत ठेवलेले दिवे शुभ मानले जातात, कारण विषम संख्येत ऊर्जा अधिक प्रमाणात प्रवाहित होते. नंबर 26. फुटलेले दिवे पाण्यात विसर्जित करा. जर काही दिवे तुटले असतील तर त्यांना घरात ठेवू नका. स्वच्छ पाण्यात किंवा नदीत विसर्जित करा आणि देवाला नमस्कार करून मनोमन क्षमा मागा. याने नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही. नंबर 27. दिव्यांवर लक्ष्मी मंत्र म्हणा. दिव्यांना जपताना लक्ष्मी मंत्र ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः म्हणाल तर त्या दिव्यांतील आध्यात्मिक ऊर्जा जागृत राहते आणि घरात धनवृद्धी होते. नंबर 28. तांब्याचे किंवा पितळेचे दिवे वेगळे ठेवा. धातूचे दिवे आणि मातीचे दिवे एकत्र ठेवल्यास ऊर्जा मिश्रित होते, म्हणून पितळेचे आणि तांब्याचे दिवे वेगळ्या कप्प्यात ठेवावेत. त्यामुळे त्यांची शक्ती अबाधित राहते. नंबर 29. दिव्यांना सुगंधी फुलं ठेवा. दर शुक्रवारी या दिव्यांजवळ जाई, मोगरा किंवा गुलाबाचं फूल ठेवलं तर त्या दिव्यांतील ऊर्जा अधिक पवित्र होते आणि घरात आनंदाचं वातावरण टिकतं. नंबर 30. दिवे जमिनीवर न ठेवता उंच ठेवा. वास्तुशास्त्रानुसार दिव्यांना नेहमी एखाद्या स्वच्छ थाळीवर, लाकडी पाटावर किंवा छोट्या स्टँडवर ठेवावं. जमिनीवर थेट ठेवलेले दिवे ऊर्जेचा प्रवाह थांबवतात. नंबर 31. दिव्यांना नेहमी उजव्या बाजूला ठेवा. देवपूजेच्या वेळी किंवा देवघरात दिवा पेटवताना तो नेहमी उजव्या बाजूला ठेवावा, कारण उजवी बाजू सूर्य ऊर्जा दर्शवते, जी शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर 32. वापरलेले वात, कापूस जाळू नका. दिव्यांतील जुना कापूस किंवा वात जाळू नका. त्याऐवजी ते पाण्यात विसर्जित करा किंवा तुळशीच्या मुळाशी ठेवा, कारण जाळल्याने पवित्र ऊर्जा नष्ट होते. नंबर 33. प्रत्येक दिव्याचं स्थान ठरवा. एकाच ठिकाणी सगळे दिवे ठेवू नका. काही देवघरात, काही अंगणात, तर काही तुळशीजवळ ठेवल्यास घरभर सकारात्मक ऊर्जा संतुलित पसरते. नंबर 34. नवीन दिव्यांबरोबर जुने दिवे वापरा. पुढील सणात फक्त नवीन दिवेच नाही, तर जुने पवित्र दिवेही वापरल्यास देवता प्रसन्न होतात आणि घरात सातत्याने शुभशक्ती टिकून राहते. नंबर 35. दिव्यांजवळ धूप आणि अगरबत्ती लावा. धूप आणि अगरबत्तीचा सुगंध दिव्यांभोवतीची नकारात्मकता दूर करतो. त्यामुळे दिवे जपताना किंवा वापरताना या दोन गोष्टींचा नेहमी समावेश करा. नंबर 36. दिव्यांचा रंग पाहून ठेवा. पिवळे, लाल, केशरी रंगाचे दिवे धनप्राप्तीसाठी शुभ असतात, तर पांढरे दिवे मानसिक शांती आणि स्वास्थ्यासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे त्यांचा उपयोग वेगवेगळ्या हेतूंनी करा.
नंबर 37. प्रत्येक अमावस्येला हे दिवे पुन्हा पेटवा. प्रत्येक अमावस्येला हे दिवे एकदाच का होईना पण पेटवा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती कमी होते आणि लक्ष्मी मातेचं स्थैर्य राहतं. नंबर 38. दिवे ठेवताना मंत्र उच्चार करा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन असं मंत्र म्हटलात की दिव्यांचं तेज वाढतं आणि त्यातून दिव्य ऊर्जा प्रसारित होते. नंबर 39. दिव्यांचा वापर घराच्या मुख्य दरवाजाजवळ करा. पुढील सणात दिव्यांपैकी 2 दिवे मुख्य दरवाजाजवळ पेटवा, कारण ते लक्ष्मी प्रवेशद्वाराचं रक्षण करतात आणि नकारात्मक ऊर्जा आत येऊ देत नाहीत. नंबर 40. दिवे नेहमी प्रेमाने हाताळा. हे फक्त मातीचे किंवा धातूचे दिवे नाहीत, तर देवतेच्या आशीर्वादाचं प्रतीक आहेत. म्हणून त्यांना नेहमी आदर, श्रद्धा आणि प्रेमाने स्पर्श करा. त्यातूनच घरात शुभशक्ती टिकून राहते. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी दिवाळी संपल्यानंतर दिवे फेकू नका, त्यांना जपून ठेवा, कारण त्यात आहे आपल्या घराचं सौभाग्य, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशीच आणखी माहितीपूर्ण वास्तू आणि धार्मिक रहस्यं जाणून घेण्यासाठी प्रफुल्ला स्मार्ट टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया पुढच्या झक्कास माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.